एक मोठी बातमी हाती येते. सोलापूरमध्ये शिवसेना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांची वाट अडवल्याचं चित्र पाहायला मिळालं. भाजपचे एबी फॉर्म वेळेत कार्यालयात न पोहोचल्यानं पदाधिकाऱ्यांनी ही वाट अडवली आणि त्यामुळे मोठा गोंधळ झाला. पोलिसांनाही हस्तक्षेप करावा लागला. शिवसेना आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी कार्यालयाच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. आपण ही सोलापुरातली दृश्य पाहतो आहोत. सोलापुरात शिवसेना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांची वाट अडवून धरली. आधी आम्हाला फॉर्म भरू द्या, मग तुमच्या फॉर्मचं बघा, असं म्हणत या तीन पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये काही काळ बाचाबाची झाली. सौरभ वाघमारे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सौरभ, परस्परांची वाट अडवून नेमकं काय झालं पुढे?
आता इथे साधारणतः 3 वाजता जे आहे ते एबी फॉर्म आता देण्याची किंवा उमेदवारी अर्ज भरण्याची जी वेळ जे आहे ते संपत येत होते आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते वेळेत पोहोचलेले नाहीत असा आरोप करत जे आहेत ते काँग्रेस पक्षाचे नेते असतील, तसंच शिवसेना शिंदे गटाचे नेते असतील, मनसेचे नेते असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते असतील, यांनी भाजपच्या शहर अध्यक्ष जे आहेत ज्या की एबी फॉर्म घेऊन जे आहेत त्या मतमोजणी आपल्या निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात एबी फॉर्म जे आहेत ते ते पक्षाचे पोहोचवत होते, परंतु त्यांना वेळ झाला असल्याचं कारण जे आहे ते त्यांची वाट जी आहे ती अडवल्याचं या ठिकाणी चित्र दिसतंय.
पण मग सौरभ, भाजपच्या किती उमेदवारांना अर्ज भरताना एबी फॉर्म जोडता आलेले नाहीत?
सध्या जे आहे ते वातावरण जे आहे नाही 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 कार्यकर्त्यांना एबी फॉर्म जे आहेत ते भारतीय जनता पार्टीने अगोदर दिलेले नव्हते. ज्या त्यांच्या पक्षाच्या शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर या भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्ष आणि त्या एबी फॉर्म घेऊन जे आहेत ते निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जे आहेत त्या आलेल्या होत्या, परंतु त्यांना वेळ झाला असल्याचं कारण सांगून जे आहे 3 वाजून गेल्यानंतर त्या आल्यात असा आरोप करत जे आहेत ते काँग्रेसचे पदाधिकारी असतील, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी असतील, तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेचे पदाधिकारी असतील,
बरं, आता ही कोंडी फुटले का? कार्यकर्ते पांगलेत का, का अजूनही एकमेकांची वाट अडवणं आणि घोषणाबाजी सुरूच आहे?
कार्यकर्त्यांचा आणि भारतीय या सर्व भाजपच्या विरोधकांचा आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचा जो संघर्ष जो आहे तो अद्यापही सुरूच आहे. हा संघर्ष जो आहे तो अद्यापही सुरूच आहे. वातावरण एकदम जे आहे म्हणजे तणावपूर्ण या ठिकाणी वातावरण झालेलं आहे.
ठीक आहे सौरभ, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.